पुणे आयुक्तालयात गुंडांची परेड काढण्यात आली आहे. त्या संदर्भातली बातमी आहे. एकीकडे विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर गुंडांशी साटलोटं असल्याचा आरोप केला, त्यानंतर पुण्याचे नवनियुक्त पोलीस आयुक्त अमितेश कुमार हे ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. आपण ही दृश्य पाहू शकतो. पुणे आयुक्तालयात नामचीन गुंड त्यांची परेड काढण्यात आली आहे. दोनशे ते तीनशे गुंड या ठिकाणी त्यांना आणण्यात आलंय, त्यांची परेड काढली जाते. त्यांच्यासह त्यांचे साथीदार देखील आहेत, त्यांची परेड काढण्यात येते.
हे वाहन हे दोन ज्या हे आहेत सुमो आहेत ते पुढ
पुणे पोलीस आयुक्तालयात गजा मारणे, बाबा बोडके, निलेश घायवाळसह अनेक गुंड इथं पाहायला मिळतात. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड सध्या आपल्या संपर्कात आहेत. सागर, पुणे पोलीस आयुक्तालयात गुंडांची जत्राच भरल्याचं पाहायला मिळतंय, सध्या काय चित्र आहे?
नक्कीच पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पुणे शहरातले जे टोळी प्रमुख आहेत दहा आणि त्यांचे जे गुंड आहेत बाकीचे दोनशे ते अडीचशे लोकांची आज पोलीस परेड पोलीस आयुक्तांनी आयोजित केलेली होती आणि यामध्ये विविध माहिती जी आहे ती त्यांच्याकडून घेण्यात आलेली आहे आणि त्यांना काही सूचना ज्या आहेत त्याही पोलीस आयुक्त त्याचबरोबर पोलीस उपायुक्तांकडून त्यांच्याकडे देण्यात आलेल्या आहेत. पुणे शहरामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी ही परेड घेतलं गेल्याचं बोललं जातंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनाही अनेक गुंडांनी दोन दिवसापूर्वी भेटी दिलेल्या आहेत आणि त्याच्या बातम्या ज्या आहेत त्या माध्यमांमध्ये आलेल्या आहेत, सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या आहेत. ही गुंड प्रमुख जे आहेत ते मुख्यमंत्र्यापर्यंत कशा पद्धतीने पोहोचतात किंवा नेमका हेतू काय, या सगळ्याचा उद्देश नेमका काय होता आणि या बातम्यामुळे सर्वसामान्यांमध्ये काय प्रतिमा सरकारची तयार होतीये, या सर्व पार्श्वभूमीवरती पुणे पोलिसांनी ही परेड आयोजित केलेली आहे. त्यामुळे आता पोलीस आयुक्ताकडून त्यांना सूचना देण्यात येणार आहे. काही आगामी काळ हा निवडणुकांचा काळ आहे, त्यामुळे ही परेड अत्यंत महत्त्वाची मानली जाते.
धन्यवाद सागर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
दोन ज्या हे आहेत सुमो आहेत.